जिल्हा जालना तालुका घनसावंगी येथे एस सी एस टी उपवर्गीकरण रद्द झाले पाहिजे. घनसावंगी येथे एस सी एस टी उपवर्गीकरण रद्द झाले पाहिजे. याकरिता घनसावंगी तालुक्यातील परमेश्वर खरात, विलास जाधव, जितेंद्र गाडे, मंगल शेळके, विष्णू गाडे, शंकर जाधव, दिलीप गाडे, सचिन शेळके यावेळी घनसावंगी तालुक्यातील सर्व समाज बांधव उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व पुरुष अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे बोलना पड़ेगा, अरे वर्गीकरण रद्द, अरे वर्गीकरण रद्द. महिलाच्या मागे चलायचं, महिलाच्या मागे, महिलाच्या मागे, महिलाच्या मागे, अरे वर्गीकरण रद्द, महिलाच्या मागे, राष्ट्रीय उपवर्गीकरण रद्द. कोणी महिलाच्या मागे
केंद्र सरकारने केलेल्या उपवर्गीकरणाला हा बाबासाहेबांच्या अनुयायाचा विरोध आहे. केंद्र सरकारने तात्काळ कायदा रद्द करावा आणि सर्व बहुजन समाजाला समाविष्ट करावा. या मागण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यभर आंदोलन सुरू होत आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये सकल बौद्ध समाजाच्या वतीनं आज तीव्र असं आंदोलन करण्याचा प्रयत्न हा सगळ्या समाजाच्या वतीनं आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी सहभागी आहे.
धन्यवाद.